घुग्घुस नगर परिषदमधील स्वच्छता विभागाच्या दुर्लक्षतेमुळे शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग पडले असून शहरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. ठिकठिकाणी पडून असलेल्या कचऱ्याच्या ढिगामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. घुग्घुस शहरातील सुभाषनगर, शालिग्रामनगर, तुकडोजीनगर सह शहरातील अन्य भागात घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे येथील नागरिकांना विविध आजाराला सामोरे जावे लागू शकते. सुभाषनगर येथील हनुमान मंदिर परिसरात स्वच्छतेचे धिडोळे निघाले आहेत, त्यामुळे नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. परिसरातील नागरिकांनी घुग्घुस नगर परिषदेला वारंवार सांगून सुद्धा कचरा उचलला जात नाही. केव्हा करणार या परिसराची स्वच्छता, असा सवाल नागरिक करीत आहेत. घुग्घुस शहरातील नागरिकांना गृहकर आणि पाणी करासाठी तगादा लावणाऱ्या नगर परिषदेचे साफसफाईकडे दुर्लक्ष करीत आहेत. सदर गंभीर समस्यांकडे नगर परिषदेने तातडीने लक्ष द्यावे, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
घुग्घुस शहरात सर्वत्र घाणीचं प्रकोप वाढलेला आहे, मात्र नगर परिषदेचं सतत येथं दुर्लक्ष होत आहे. शालिग्राम नगर, सुभाष नगर येथील हनुमान मंदिर परिसरात इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. भाविक भक्त जे देवस्थानात येतात त्यांना त्या ठिकाणी जाणेही अशक्य झालेले आहे. इतकी या ठिकाणी घाण पसरली असताना देखील नगर परिषद त्या ठिकाणी साफ दुर्लक्ष करीत आहे. त्या स्वच्छतेकडे यांचं दुर्लक्ष होत आहे. पाणी कर, नळ कर, गृह कर याच्यासाठी हे लोक सतत तकादा लावतात, मात्र साफसफाई स्वच्छतेकडे यांचा साफ दुर्लक्ष आहे. या प्रकरणाकडे नगर परिषदेने तातडीने लक्ष द्यावं आणि सदर परिसरातील संपूर्ण स्वच्छता करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.